आलाय कोणी रघुनंदन
शाबास.
दशानना प्रधान सेनाती उदिग्न लंका जना संकपित.
प्रत्यक्षात रावणाला कळालं की राम समुद्राच्या तीरावर आला आणि हे जेव्हा त्याला कळालं तेव्हा रावण घाबरा झाला. आणि रावण घाबरा झाल्याच्या नंतर आता पुढे काय करू लागलेलं आहे?
चाकटला रावण तव बेरी लावणी निशान सोय आला रघुनंदन वानर सेना संभारी.
आणि रावणाची अवस्था काय झाली? रावण मनात चकाटला चकाटला, आता म्हणला काही खरं नाही. त्या ठिकाणी त्यांनी विचार केलाय की राम आता बेरी निशाण लावून म्हणजे ते वाजत गाजत आपल्याकडे आलाय. मग आता वाजत गाजत आल्यावर आपली अवस्था काय होईल? हे अशा प्रकारचा रावण त्या ठिकाणी विचार करू लागला.
शंख भेरी टाळ गोळा काळा वाजती चिन्ह काळा डोल पट मांदळ ध्वनी आगळा बुरंगे.
मग तिथं आता हे वाद्य वाजायला लागले. आता हे नाना प्रकारचं वाद्य, वाद्याचा प्रकार एक नाही. मग तिथं शंख वाजायला लागले, भेरे वाजायला लागले, टाळ वाजायला लागले, मृदंग वाजायला लागले. कारण दुश्मनाच्या घरला जायचं असल्यावर अगोदर लिंत धरून जावं लागतं या. मग त्यानं जर काही काम सोपे सोपं झालं तर बरं आहे, नाहीतर मग शेवटी तर मारामारी करायची आहेत. पण अगोदर काय केलं, रामानं लिंत धरली. ह्या रावणाला कळावा, पण रावणाला कळल याचा काही भरोसाच नव्हता. हे सात्विक वाद्य वाजवीत हे राम लंकेकडे निघालेले होते.
धड धडे विख्यात बाही निशाण लागली एक घाई वीराने वाजती दोन्ही बाही गिड बिगड ठाई गरजती.
मग आता हे निशाण उंचचे उंच एकमेकाला चिटकाय लागले, ते वाद्य वाजायला लागले. मग गिडबीड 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 ते जुने वाद्य हे आताच्या काय असले वाद्य आहेत का? ढम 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 ते लागले उड्या मारायला. आणि कशा उड्या मारात ते बी त्यांना कळत नाही. हे वाद्य कसे होते? वीरश्री त्याच्यामध्ये का होय महाराज? त्या डीजे मध्ये वीरश्री का? आणि मग तुम्ही जन्माला आलात तर तुमची वीरश्री त्या ठिकाणी दाखवून लोकांना तुम्ही कशा प्रकारचे वीर आहे. आता हे काय तृतीय पंथी सारखं आहे ना?
माफ करा चुकलं तर असलं माझ्याकडून तर, पण याला वीरश्री नाही की जेणेकरून हे तुमचे वीरश्री जगामध्ये माहीत होईल आणि जगानं तुमच्या वीरश्रीचं नाव घ्यावा. अशा प्रकारचे वीरश्री निर्माण करा आणि तशी वीरश्री त्या वानरामध्ये होते.
ऐसा वाजंत्राचा गजर घेऊन कपी कुळस भार, लंके आला श्री रघुवीर केला भुभुकार वानरी.
अशा प्रकारचा वाद्यांचा गजर करीत करीत हे राम हे आपले सगळे वानर सेना घेऊन त्या लंकेच्या ठिकाणी आलेले आहेत.
देखोनी श्रीरामाचा यावा कल्पांत रावणाच्या जीवा, कायसा प्रधानाचा केवा दुःख कलवा राक्षसा.
अरे अशा प्रकारचे राम तिथं आले. रावणाला कळालं, रावण घाबरला. रावणाने विचार केला की माझे मोठे मोठे प्रधान आहेत आणि मला असं वाटत होतं की प्रधान माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे तो, पण काही खरं नाही म्हणला. हे आतापर्यंत मी ज्या ह्यांच्या मोठेपणावर होतो का ते माझी चूक झाली, मी यांच्या मोठेपणावर नाही राहायला पाहिजे होतं. आणि विशेष आहे ना, दुसऱ्यावरही विसंबला आणि त्याचा कार्यभाग बुडाला. म्हणून आपलं काम आपण करावा, पण लोकांवर सोपवू नये. आणि लोक आपलं काम करते, काय भरोसा आहे त्यांचा? आपण जर त्याला विचारलं अरे कस काय हे तुला सांगितलं होतं, ते सरळ म्हणेल काय करावं, तिथं गेलो होतो पण पण आडवाला का नाही, आणि पण आडवाला की कार्य सगळं बुडालं. पण रावणाच्या मनात असा विचार आला, आतापर्यंत मी या प्रधानाच्या जीवावर उड्या मारित होतो, पण आता मला आज कळालं की प्रधानाची काय अवस्था आहे आणि त्यांच्यामुळं माझी अवस्था काय झाली.
श्रीरामाला वानर भारी अति अकंत लंकापुरी, शंका करीती घरोघरी नर नारी कळकळीती.
वा वा वा. राम त्या लंकेच्या ठिकाणी आला. हे लंकेतल्या सगळ्या लोकांना कळालं आणि लोक म्हणले आता आपलं काही खरं नाही. सगळे लोक कळकळ कळकळ करायला लागले की आपण आता मेल्याशिवाय राहतच नाहीत, आपलं मरणच जवळ आलंय. अशा प्रकारचा विचार त्या लोकांनी केलेला होता.
वानर दळ देखोनी गाडे एक चाले एका पुढे, एक एका मागे धडे कोणीकडे दडावे.
कसं झालं? वानर पुढं पुढं यायला लागले, एका मोरी एक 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 त्या ठिकाणी वानर पुढे चालायले आणि लंकेतले आमच्यासारखे भेकड होते. आता कुठं पळाव म्हणले, कुठं पळाव, काय करा विचार करीत करीत हे राक्षस एका मागे एक लढायला लागले, लपायला लागले. हे अशी अवस्था त्या ठिकाणी राक्षसांची झाली.
पळावया वाट नाही पुढे, वानरी बळकविले हुडे.
वा वा,
रावणाचे कर्म कुडे, मरण रोकडे सर्वासी.
हे राक्षसांनी पळायचा विचार केला, पळायचा आणि गावाच्या बाहेर पळायला लागले. त्यावेळेस वानरांनी सगळ्या वाटा बंद केल्या होत्या, बंद केल्या, कुठल्याही वाटानं गेले, वानर समोर हजरच आहे. त्यावेळेस या सगळ्या लंकेच्या लोकांनी विचार केला, आता आपलं काही खरं नाही, या रावणाचं बी मरण आलं आणि आपलं बी मरण आलं, अशा प्रकारचा विचार करू लागले.
रावणा परदासाठी मरती राक्षसाच्या कोटी, घरोघरी बोंब उठी, वानर दृष्टी देखोनी.
वा वा, सगळ्या लोकांनी विचार केला, अरे रावणानं परस्त्रीचा अभिलाष केला आणि एकट्या रावणानं अभिलाष केला, पण मरण सगळ्या लंकेचं आलं, काय करावं? हे लोक असं त्या ठिकाणी हळहळ करू लागले.
चला पुढील वाचक जवई गुण चाटे आणि सूचक बंडू थोरात.